क्रेडाई नाशिक मेट्रो आयोजित प्रॉपर्टीचा महाकुंभ चौदा ते ऑगस्ट अठरा दरम्यान. नाशिक. प्रगतिशील नाशिकमध्ये स्वतःचे घर असावे हे प्रत्येकाचे स्वप्न असते आणि याच स्वप्नाची पूर्तता करण्याची संधी क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे चौदा ते ऑगस्ट अठरा दरम्यान आयोजित नमः नाशिक प्रॉपर्टीचा महाकुंभ या गृहप्रदर्शनात मिळणार असल्याचे प्रतिपादन क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर यांनी केले.
क्रेडाईच्या या प्रॉपर्टी एक्सपोच्या भूमिपूजन आणि प्रेस कॉन्फरन्सला तुम्ही हजर याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. एक्सपोची माहिती आपल्याला आमचे कन्व्हिनर ऋषिकेशजी असो किंवा मनोजजी किवनसरा असो, यांनी तुम्हाला सगळीच दिली. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की एक्सपो ऑर्गनाईज करायचं काम हे खूप सोपं नाही आहे मित्रांनो. मेहनत त्याच्यात करावी लागते आणि संपूर्ण मॅनेजिंग कमिटी टीम जरी लीड हे तिघ जण करतायत, पण संपूर्ण मॅनेजिंग कमिटी याच्या मागे आहे. संपूर्ण पास्ट प्रेसिडेंट्स चा सपोर्ट याच्यामध्ये आम्हाला असतो. त्याचनुसार आमच्या सगळ्या जी बी मेंबर्सचा पण सपोर्ट आम्हाला याच्यासाठी लागतोच आणि सगळ्यांचा प्रतिसाद हा चांगला नेहमीच सपोर्टिव्ह क्रीडायला असतो. त्याच्यामुळे आम्ही हा एक्सपो ऑर्गनाईज करू शकतो. इथे पण जे स्टॉल्स आहेत ते स्टॉल्सचं जेव्हा उत्कृष्ट म्हणजे प्रतिसाद जो मिळतो जी बी मेंबर्सकडून, याच्यासाठी आम्हाला हे वेगवेगळे इव्हेंट्स करायला एनर्जी मिळते. मित्रांनो, सगळ्यांनी सांगितलं, एक्सपोबद्दल माहिती तुम्हाला सगळी दिलेली आहे. मी दोन तीन गोष्ट सांगतो की जेव्हा आपण म्हणतो की हा एक्सपो हा सगळ्यांसाठी आहे आणि फक्त क्रीडाई किंवा क्रीडाच्या मेंबरसाठी नाही, तर याचं मी तुम्हाला ॲडिशनल इन्फॉर्मेशन मला द्यायची अशी आहे. एक्सपोच्या सोबतच ग्रीन कुंभ जो आपल्याला ऑर्गनाईज करायचा आहे, पर्यावरणाचं ध्यान राखून जो आपल्याला कुंभ ऑर्गनाईज करायचा आहे, तर या एक्सपोमध्ये आम्ही प्रत्येक आमच्या एक्सपोमध्ये दररोज दोन तास किंवा तीन तास अशा वेगवेगळ्या विषयांवरती वेगवेगळे एक्सपर्ट्स बोलवून इथे लेक्चर घेणार आहोत. वेगळ्या सेमिनार हॉलची निर्मिती टीमनी इथे केलेली आहे. नाशिकच्या सहा organisations, I G B C, plumbing association असेल, फायर असेल, क्रीडा ऑफकोर्स आहे, असे सहा ऑर्गनायझेशन्स मिळून ग्रीन कुंभ ही एक कॉन्सेप्ट आणलेली आहे. आणि एक्सपोमध्ये पंधरा ऑगस्टला, सोळा ऑगस्टला आणि अठरा ऑगस्टला इथे दररोज दुपारी तीन ते पाच हे जनतेसाठी, नाशिक सिटीजन्ससाठी इथे सेमिनार ऑर्गनाईज केलेले आहेत की जेणेकरून जिथे इथे तुम्ही येता तुमच्या घराचं स्वप्न तर पूर्ण होईलच, त्याचसोबत तुमच्या ज्ञानातही थोडं भर होईल.
ठक्कर डोम येथे होणाऱ्या या प्रॉपर्टी एक्स्पोचा भूमिपूजन समारंभ आज संपन्न झाला. त्यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. ते पुढे म्हणाले, भविष्यातील नाशिकसाठीच्या अनेक विकासात्मक योजनांमुळे सर्वांगाने आधीच महत्त्वपूर्ण असलेल्या नाशिकचे महत्त्व अजूनच वाढणार आहे. विविध क्षेत्रातील उपलब्ध संधी तसेच राहणीमानाचा दर्जा यासोबतच उत्तम हवामान, मुबलक पाणी यामुळे नाशिकमध्ये आज केलेली रिअल इस्टेटमधील गुंतवणूक भविष्यात फायदे का सौदा ठरणार असल्याचेही त्यांनी नमूद केले. प्रदर्शनाचे समन्वयक म्हणून ऋषिकेश कोते व नरेंद्र कुलकर्णी जबाबदारी सांभाळत आहेत. याप्रसंगी प्रदर्शनाचे समन्वयक ऋषिकेश कोते म्हणाले की,
एक्सपो नंतर किंवा ह्या अ, काही दिवसानंतर कुंभमेळा येईल. कुंभमेळ्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या डेव्हलपमेंट होतील. डेव्हलपमेंटनंतर नाशिक चांगला दिसेल आणि प्रॉपर्टीचे रेट चांगल्या प्रमाणात वाढतील. हे आम्हाला आज दरवेळेस दर एक्झिबिशनला बिल्डर्स बोलतात की रेट्स वाढणार आहे, परंतु हे सगळं काही वर्षांच्या अनुभवातून असं बोललं जात आहे की एक्सपोनंतर, सॉरी, कुंभमेळ्यानंतर रेट्स चांगले वाढतील, इन्फ्रास्ट्रक्चरची डेव्हलपमेंट चांगले होईल आणि त्यामुळे हे एक्सपो किंवा यानंतरचे एक दोन एक्सपो ही ग्राहकांसाठी शेवटची संधी असणार आहे, ज्यात ते कमीत कमी रेटमध्ये प्रॉपर्टी आता घेऊ शकतात. जसं आपला कुंभमेळा संपतो किंवा इन्फ्रास्ट्रक्चरचे कामं होतात तर नाशिकचं रूप पूर्ण बदलतं आणि त्यामुळे शंभर टक्के मागच्या वेळेस पण तसं झालं होतं, रेट्स खूप वाढले होते आणि जवळजवळ दोन हजार, तीन हजार, चार हजार, पाच हजार करोड रुपये आपल्या नाशिकसाठी रस्त्यां किंवा ब्रिजसाठी.
या प्रदर्शनामध्ये ऐंशीहून अधिक विकसकांचे पाचशेहून अधिक पर्याय उपलब्ध आहेत. यामध्ये शहरातील विविध भागातील फ्लॅट्स, फ्लॅट्स, दुकाने, ऑफिसेस यांचा समावेश आहे. यासोबतच आघाडीच्या गृहकर्ज देणाऱ्या संस्था देखील प्रदर्शनात सहभागी होत आहेत. प्रदर्शनाचे समन्वयक नरेंद्र कुलकर्णी म्हणाले की,
हा केवळ क्रेडाई नाशिक मेट्रोचा नसून संपूर्ण नाशिक शहराचा आहे आणि क्रेडाई नाशिक मेट्रो ही बांधकाम व्यावसायिकांची अ, सगळ्यात मोठी संघटना नाशिकमध्ये कार्यरत आहे. ती हा एक्सपो घेऊन येत आहे, ज्या एक्सपोची अ, ज्या एक्सपोची नाशिकमधले संपूर्ण नागरिक अ, वाट बघत असतात. नाशिक शहरातल्या प्रत्येक नागरिकाच्या प्रत्येक नागरिकाच्या स्वप्नातलं, मनातलं घर पूर्ण व्हावं यासाठी ही क्रेडाई नाशिक मेट्रो वचनबद्ध आहे, कटिबद्ध आहे आणि त्या अनुषंगाने हा एक्सपो आपण करतो आहे. या एक्सपोमध्ये आम्ही वेगवेगळ्या अ, जसे डेव्हलपर वेगवेगळ्या स्कीम ठेवणार, लकी स्कीम ठेवणार आहेत, त्याप्रमाणे आम्ही इथे लकी ड्रॉसुद्धा आम्ही करणार आहोत. याच्यामध्ये लकी ड्रॉ कॉईन्स असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे काही छोटे मोठे प्राइजेस, गिफ्ट्स असतील, अशा प्रकारचे सगळी लकी ड्रॉ हा या ज्यांनी रजिस्ट्रेशन करून आतमध्ये जे येणार आहेत त्यांच्यासाठी हे असणार आहे आणि त्या- या संपूर्ण क्रेडाई एक्सपोमध्ये हा लकी ड्रॉ हा सुद्धा महत्त्वाचा भाग असणार आहे. धन्यवाद.
आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये पायाभूत सुविधांमध्ये बरीचशी सुधारणा होणार असून नाशिक शहराची कनेक्टिव्हिटी देखील वाढणार आहे. रस्ते, रेल्वे व हवाई सेवेद्वारे याआधीच नाशिक अन्य शहरांशी चांगल्या प्रकारे जोडले गेले आहे. आगामी कुंभमेळ्यामुळे नाशिक हे अधिक प्रभावीपणे देशाशी व जगाशी जोडले जाईल. औद्योगिक, शैक्षणिक, धार्मिक व कृषीपूरक उद्योगाच्या अनेक संधी नाशिकमध्ये उपलब्ध असल्याने रोजगार व व्यवसायाच्या अनेक संधी नाशिकमध्ये असल्याचेही त्यांनी नमूद केले.
चा भूमिपूजन सोहळा आत्ताच संपन्न झालेला आहे आणि आता आपण प्रेस कॉन्फरन्ससाठी समोर जात आहोत, आम्ही सगळे जात आहोत. थोडीशी माहिती द्यायची क्रेडाई प्रॉपर्टी एक्सपोची, म्हणजे हा प्रॉपर्टी एक्सपो दर दोन वर्षांनी घेतला जातो. मागील प्रॉपर्टी एक्सपो आपला दोन हजार तेवीसला होता आणि दोन हजार चोवीसला आपला शेल्टर असतो. तर शेल्टर हा आपला पुढच्या वर्षी राहणार आहे. या वर्षी आपला क्रेडाई प्रॉपर्टी एक्सपो, ह्यामध्ये आपले सगळे फक्त क्रेडाई मेंबर्स भाग घेऊ शकतात आणि फायनान्शियल इन्स्टिट्यूशन पण यांचा सहभाग असतो. मागील छत्तीस वर्षापासून क्रेडाई नाशिक मेट्रोचा हा उपक्रम घेतला जातो. यामध्ये टोटल आपले ऐंशी स्टॉल्स आहे आणि याची सुरुवात चौदा तारखेला होणार आहे. पाच दिवसाचा हा सोहळा चौदा ते अठरा, नेहमी चार दिवसाचा असतो हा सोहळा, पण यावेळेस पाच दिवस घेतला आहे, कारण जे लोक दोन तीन दिवस येऊन प्रॉपर्टी व्हिजिट करून जातात, पाचवा दिवस श्रावणी सोमवार असल्या कारणाने त्यांना परत येऊन बुकिंग करणं सोपं व्हावं आणि तो सुद्धा शेवटचा श्रावणी सोमवार असल्यामुळे.
प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी क्रेडाई नाशिक मेट्रोचे मानद सचिव तुषार संकलेचा, I P P Krunal Patil, उपाध्यक्ष उदय घुगे, अनिल आहेर, अंजन भालोदिया, कोषाध्यक्ष श्रेणिक सुराणा, सहसचिव सचिन बाग, हंसराज देशमुख, एक्स्पो कमिटीचे प्रमुख मनोज खिवंसरा, मॅनेजिंग कमिटी सदस्य श्यामकुमार साबळे, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, सागर शाह, निशित अटल, सुशील बाग, निरंजन शाह, वृषाली हिरे, दीपाली बिरारी, सहयोगी सदस्य सतीश मोरे, सुशांत गांगुर्डे, अभिषेक महाजन, समीर सोनवणे, मनोज लाडानी, हर्षल हणमंते, भूषण कोठावदे, शिवम पटेल, हिरेन भडजा, मयुरेश चौधरी, ऋषभ तोडरवाल, क्रेडाई युवा विंग समन्वयक आदित्य भातंबरेकर, सह समन्वयक अजिंक्य नाहर हे विशेष सहकार्य करत आहेत.